नमस्कार मित्रांनो, Yashsampada स्पर्धा परीक्षा केंद्र वणी यांच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत syllogism, तर्क व अनुमान. हा प्रश्न जनरली एका मार्कासाठी येऊ शकतो. चला तर सुरू करूया आपण. मित्रांनो इकडे लक्ष द्या. काही काय मित्रांनो, काही काही ए हे बी आहे. हे आपण कसं लिहितो? हा काही ए बी आहे, हा ए आहे, हा बी आहे. कोणते ए बी आहे? हे जे आहे हे ए बी आहे आणि हे बी ए आहे. सर्व आता हे काहीचं आपण असं लिहितो, सर्व सर्व ए हे बी आहे. हे कसं लिहितो? सर्व हा ए बी आहे, सर्व ए बी आहे. ह्याचं का दुसरं गाव ते स्टेटमेंट ह्या आकृतीचे दुसरं का निघते अनुमान? ते निघते काही बी हे ए आहे. तर मित्रांनो झालं काही आणि सर्व झालं. आता नाही, कोणतेही नाही म्हटलं, कोणतेही कोणतेही ए हे बी नाही. हे कसं लिहितो आपण? हा ए आहे, हा बी आहे. ते काय, कोणतेही ए हे बी नाही. मित्रांनो आपण हे असं लिहितो. आज आपण यावरचे टॉपिक शिकणार आहोत. हे या तीन आकृत्या आपल्याला सर्वात महत्त्वाच्या आहे आज. चला तर मित्रांनो सुरू करूया आपण. आता विधान वाचून घ्या. काय म्हणते विधानामध्ये? काही इंजिनियर डॉक्टर, काय काही डॉक्टर इंजिनियर आहे. हे कसं लिहितो आपण? काही इंजिनियर, हे काय म्हणते? डॉक्टर आहे, सॉरी काही डॉक्टर इंजिनियर आहे, काही हे डॉक्टर आहे, काय डॉक्टर, हे काय इंजिनियर आहे. तर काही इंजिनियर वकील आहे. काय म्हणते? काही इंजिनियर हे वकील आहे. काही वकील श्रीमंत आहे, काही वकील काय श्रीमंत आहे.
श्रीमंत आहे. आता अनुमान पहा, काही डॉक्टर वकील आहे, हे डॉक्टर वकील यांचं काही रिलेशन आहे का इथं? नाही, कुठं जोडतं नाही, म्हणून हे चूक आहे. आता इकडे पहा, काही इंजिनियर श्रीमंत आहे, इंजिनियर आणि श्रीमंतचं काही नातं दाखवतं का इथं? हे श्रीमंत आहे, हे इंजिनियर आहे, यांचं काही नातं दाखवत आहे का? नाही, हे काय उत्तर काय होईल? 1 आणि 2 बरोबर नाही, हे चूक आहे. 1 आणि 2 हे चूक आहे. तर समोरचं पाहू, सर्व झाड फळ आहे. काय म्हणताय? सर्व झाड, सर्व झाड हे फळ आहे, सर्व झाड हे फळ आहे. हे झाड झालं, हे फळ, सर्व फळ मूळ आहे, सर्व फळ काय म्हणताय? मूळ आहे. सर्व मूळ आंबे आहे, सर्व मूळ काय म्हणताय? सर्व मूळ हे आंबे आहे. चला मित्रांनो, आता इथे पहा, सर्व झाड मूळ आहे, मुळाच्या अंदर झाड आहे, सर्व झाड मूळ आहे. हे वाले जे झाड आहे हे जे झाड आहे, झाड हे मूळ आहे. बघा, मूळ इथून पूर्ण इथपर्यंत मूळ आहे, मूळच्या अंदर आहे. हे काय होईल? सर्व झाड मूळ आहे. हे काय होईल? सर्व झाड मूळ आहे, बरोबर होईल. बरोबर. नंतर काय म्हणताय? सर्व फळे आंबे आहे. फळ बघा, फळ कुठे आहे? फळ हे आंबा आहे, हा हा आंबा आहे ना, हा आंबा हा दिसला, हा पूर्ण आंबा आहे. या आंब्याच्या अंदर फळ आहे, म्हणजे सर्व फळ, हे जे फळ आहे, हे फळ हे काय आंबे आहे, म्हणजे पूर्ण फळ हे आंबे आहे. हेही बरोबर होते. मग उत्तर काय होईल? 1 आणि 2 दोन्ही बरोबर. बरोबर मित्रांनो, 1 आणि 2 दोन्ही बरोबर. समोरचं पाहू. काही कुत्रे मांजर आहे. काय म्हणताय? काही कुत्रे मांजर आहे, काही कुत्रे मांजर आहे. कुत्रे झाले मांजर, काही कुत्रे मांजर आहे. काही मांजर काळे आहे, काही मांजर हे काळे आहे. काय काळे?
सर्व काळे पांढरे आहे, सर्व काळे पांढरे आहे, हे सर्व काळे हे पांढरे आहे, सर्व काळे हे पांढरे आहे. आता काय सर्व कुत्रे काळे आहे, सर्व कुत्रे काळे आहे. काळे आणि कुत्र्याचं काही रिलेशन आहे का बघा. काळे आणि कुत्र्याचं काही, त्या काळे आणि कुत्र्याचं काही रिलेशन आहे का? कुत्रे आणि काळेचं काहीच रिलेशन नाही दोघांचं. हे कुत्रे आहे, हे सर्व कुत्रे आहे आणि हे काळे आहे. काळ्याचं आणि कुत्र्याचं काही रिलेशन आहे का? नाही. तर काय येईल रे? सर्व कुत्रे काळे आहे, हे काय येईल? चूक, बरोबर. नंतर सर्व मांजर पांढरे आहे, मांजर आहे, बरोबर, हे पांढरे आहे. सर्व मांजर पांढरे आहे होईल का? काही मांजर, हे जे मांजर आहे हे वाटे, हे मांजर काळे आहे, म्हणजे काही मांजर काळे आहे. पूर्ण मांजर काळे आहे का? सर्व मांजर नाही, फक्त हे वाले जे मांजर आहे हेच काळे आहे, इकडचे मांजर हे काळे नाही आहे. म्हणून काय होईल? सर्व मांजर काळे आहे बरोबर होईल का? नाही, काही मांजर काळे पाहिजे होतं. म्हणून काय होईल मित्रांनो इथं? तो होईल तर काय दोन्ही चूक आहे, 1 आणि 2 दोन्ही बरोबर नाही. समोरचं पण काय म्हणताय विधान, कोणतेही लाल फळ नाही, कोणतेही लाल फळ नाही, लाल आहे फळ आहे, काही फळ मूळ आहे, काही फळ मूळ आहे, कोणतेही मूळ आंबे नाही, कोणतेही मूळ आंबे नाही, मूळ आंबे नाही. तर काय म्हटलं मित्रांनो, सर्व झाड मूळ आहे, सर्व झाड मूळ नाही, इथं झाड नाही पाहिजे मित्रांनो, इथं पाहिजे सर्व फळ, झाड नाही तर सर्व फळ मूळ आहे. सर्व फळ मूळ आहे का? सर्व फळ मूळ आहे नाही.
तर सर्व फळ मूळ आहे. काय होत आहे? सर्व फळ मूळ आहे. काय म्हणता इथं? सर्व झाड, सर्व फळ मूळ आहे नाही, काही फळ मूळ आहे, हे येईल बरोबर. सर्व फळ आंबे आहे, सर्व फळ आंबे आहे. इथं काही आंबा आणि याचं काही रिलेशन आहे का? आंबा आणि फळ याचं काही रिलेशन आहे का? नाही, हे चूक आहे. मग सर्व फळ मूळ आहे, सर्व फळ मूळ नाही, काही फळ मूळ आहे, बरोबर. मग काय होईल यावेळी तिथं? दोन्ही चूक. सर्व आंबे पिकलेले आहे. काय म्हणताय? सर्व आंबे पिकलेले आहे. सर्व, एक मिनिट, सर्व आंबे पिकलेले आहे. आंबे हे काय पिकलेले आहे. सर्व आंबे पिकलेले आहे. सर्व सेब पिकलेले आहे. सर्व सेब पिकलेले आहे. सर्व सेब पिकलेले आहे. हे सेफ आहे. सर्व सेब पिकलेले आहे. कोणतेही संत्र पिकलेले नाही. कोणतेही हे संत्र पिकलेले नाही. संत्र आले. इथे विचारलं काय? काही आंबे सेफ आहे. आंबे आणि सेबचं रिलेशन काही दिलं आहे? नाही. काही आंबे सेफ आहे? नाही. काही संत्र सेफ आहे. काही संत्र सेफ, संत्र आणि सेबचं रिलेशन दिलं आहे का? नाही, हे नाही होत. कारण कोणतेही संत्र पिकलेले नाही. संत्र आणि पिकलेले यांचं रिलेशन नाहीच आहे. तर यांचं रिलेशन आंब्यासोबतही नाही आणि सेबसोबत बी नाही होत. म्हणून काय होईल? 1 आणि 2 दोन्ही बरोबर नाही. नंतर पहा, सर्व PUBG खेळ आहे. सर्व PUBG खेळ आहे. काही खेळ व्हिडिओ आहे. काही खेळ व्हिडिओ आहे, सर्व व्हिडिओ खेळाडू आहे, सर्व व्हिडिओ खेळाडू आहे. तर इथं काय होईल? काही PUBG video आहे, PUBG आणि व्हिडिओ यांचं काही नातं आहे का? PUBG हा PUBG आहे, PUBG आणि व्हिडिओ यांचं काही नातं आहे का? हा PUBG आहे आणि हा व्हिडिओ आहे, याचं काही नातं आहे का? काहीच नातं नाही. म्हणून काय होईल? काही PUBG video आहे हे चूक होईल. काही खेळाडू खेळ आहे, काही खेळाडू खेळ आहे, हे जे खेळ आहे हे खेळाडू बी आहे, हे बघा हे वाले, हे मग काय होईल? काही खेळाडू खेळ आहे हे बरोबर होईल. कोणते खेळाडू खेळ आहे? हे वाले. तर काय होईल इथं? फक्त दोन बरोबर. इथं बघा, इथं काय म्हणताय? तर सर्व सिंह हरिण आहे. काय म्हणताय? सर्व सिंह हरिण आहे, हरिण आहे. काही कुत्रे कोल्हे आहे, सोडून द्या. कोणतेही हरिण कुत्रे नाही, कोणतेही हरिण कुत्रे नाही. आता कुत्रे वर याच्यावर या, काही कुत्रे कोल्हे आहे, काही कुत्रे काय म्हणताय? कोल्हे आहे. आता अनुमान पहा, काही सिंह कोल्हे आहे, सिंह आणि कोल्हे यांचं काही नातं दिसत आहे का इथं? हे सिंह आहे, हा सिंह आहे, सिंह आणि कोल्हे, कोल्हे यांचं काही नातं दिसत आहे का? नाही, काहीच नातं नाही. म्हणून काय होईल? हे चूक, काही सिंह हे चूक होऊन जाईल. नंतर काय म्हणताय? काही कोल्हे हरिण आहे, कोल्हे नाही, इथं कोल्हे आहे, काही कोल्हे हरिण आहे, कोल्हे आणि हरिण, हे कोल्हे आहे आणि हे हरिण आहे, यांचं नातं काही आहे का? दोघांचं नातं काही दिलं आहे का? नाही. मग काय होईल? हे पण चूक होईल.
तर काय येईल? तर येईल 5 नंबर, 1 आणि 2 दोन्ही बरोबर नाही. दुसरं घ्या, तर सर्व पेन्सिल पुस्तक आहे, सर्व हे पेन्सिल पुस्तक, पेन्सिल पुस्तक, पेन्सिल आहे. कोणतेही पुस्तक रफ नाही, हे जे पुस्तक आहे हे काय रफ नाही. सर्व रफ नोट्स आहे, सर्व रफ हे काय आहे? नोट्स आहे. ते विचारलं काय? सर्व रफ पुस्तक नाही, सर्व रफ पुस्तक नाही. पुस्तक आणि रफचं रिलेशन काय? नोच आहे, नाहीच आहे. मग काय सर्व पुस्तक रफ नाही हे बरोबर होईल, कारण की बघा रिलेशन आहे ना, नोचं रिलेशन आहे, नाहीचं. पुस्तक आणि रफचं नाहीचं रिलेशन आहे. ते कोणतेही पुस्तक रफ नाही, कोणतेही रफ पुस्तक नाही, काय हे बरोबर होईल. कोणतेही पेन्सिल रफ नाही, तर पेन्सिल कुठं आहे? पुस्तक आणि रफ याचं नातं काय नाहीच आहे, दोघांचं नातं नाहीच आहे, हे नाही. मग काय होईल? हे जे पेन्सिल आहे हे पेन्सिल काय होईल? नाही. सर्व पेन्सिल रफ नाही. हे बघा नोचं रिलेशन आहे नाहीचं, म्हणून काय होईल इथं? हे बरोबर. तर काय येईल? 1 आणि 2 हे बरोबर. समोरचं पाहू. इथं काय म्हणताय? इथं म्हणत आहे काही रेल्वे मेट्रो आहे, काही रेल्वे मेट्रो आहे, रेल्वे मेट्रो, काही रेल्वे मेट्रो आहे. सर्व मेट्रो बस आहे, या मेट्रो ह्या काय बस आहे, सर्व मेट्रो बस आहे. कोणतीही बस मोटरसायकल नाही, ही बस मोटरसायकल नाही.
मोटरसायकल नाही, मेट्रो आहे. अनुमान काय? काही रेल्वे मोटरसायकल आहे, काही रेल्वे मोटरसायकल आहे, मोटरसायकल आहे म्हणताय. हां, काय म्हणजे काही रेल्वे मोटरसायकल आहे का? मोटरसायकल आणि रेल्वे याचं नातं काहीच दिलं नाही आहे, नातं नाही ना. रेल्वेचं नातं कोणासोबत आहे? मेट्रोसोबत आहे आणि बससोबत आहे, पण मोटरसायकलसोबत आहे का या? नाही आहे. मग काय होईल अशा वेळेस? हे चूक. नंतर काय म्हणताय? कोणतेही मेट्रो मोटरसायकल नाही, कोणतेही मेट्रो मोटरसायकल नाही. तर बघा, बसचं आणि मोटरचं रिलेशन काय? नाहीच. बस आणि मोटरचं रिलेशन नाहीच आहे. मग काय होईल? बसच्या अंदर कोण आहे? मेट्रो. मेट्रो आणि या मोटरचं रिलेशन काय होईल? त्या दोघांचं नाहीच होईल. मग काय होईल उत्तर? इथं 2, दुसरं बरोबर येईल. काय येईल? दुसरं बरोबर येईल. उत्तर काय येईल मग? डी, फक्त 2 बरोबर. इकडे बघा काय म्हणतात, काही माऊस लॅपटॉप आहे, काही माऊस लॅपटॉप आहे. हे माऊस झालं, हे लॅपटॉप झालं. सर्व लॅपटॉप मोबाईल आहे, सर्व लॅपटॉप काय मोबाईल आहे, सर्व लॅपटॉप मोबाईल आहे. कोणतेही मोबाईल फोन नाही, मोबाईल फोन नाही. तर इथं अनुमान काय म्हणताय? काही मोबाईल माऊस नाही, काही मोबाईल माऊस नाही. हे माऊस आहे. तर बघा, माऊसचं आणि मोबाईलचं रिलेशन कसं आहे? पॉझिटिव्ह आहे. तर माऊस आणि मोबाईलचं रिलेशन काय विचारलं आहे? नाहीचं विचारलं आहे. जेव्हा हे दोन्ही नाते पॉझिटिव्ह असते तर निगेटिव्ह कधीच होत नाही. काय सांगितलं? काही माऊस मोबाईल आहे हे बरोबर होईल, काही माऊस मोबाईल आहे हे बरोबर होईल, कारण की हे वाले जे माऊस आहे. पण आपल्याला इकडचे माहीत आहे का? नाही आहे म्हणून, आहे की नाही आहे म्हणून नाही माहीत. काय होईल? काही मोबाईल माऊस आहे हे बरोबर होते, काही मोबाईल माऊस आहे हे बरोबर होते, काही मोबाईल माऊस नाही हे म्हटलं हे काय होईल? चूक होईल.
आता पहा नंतर काय म्हटलं, सर्व लॅपटॉप फोन आहे, सर्व लॅपटॉप फोन आहे. आता फोन बघा, हे फोन आहे, हे फोन आहे. फोनचं आणि मोबाईलचं नातं कशाचं आहे? नाहीच आहे. फोनच्या अंदर काय लॅपटॉप आहे, याचं नातं काय होईल? तर फोन आणि लॅपटॉपचं नातं काय होईल? या तर नातं नाहीच होईल. तर काय येईल मग? 1 आणि 2 दोन्ही बरोबर नाही. समोरचं पाहू. तर काय म्हटलं आहे? सर्व लाल हिरवे आहे, सर्व लाल हिरवे आहे, हे लाल व लाल हिरवे आहे, व लाल हिरवे आहे. सर्व हिरवा निळा आहे, सर्व हिरवा निळा आहे, सर्व हिरवा निळा आहे. सर्व निळा गुलाबी आहे, सर्व निळा गुलाबी आहे. आता अनुमान पहा, काय म्हणतं अनुमान? सर्व लाल निळा आहे, सर्व लाल निळा आहे, सर्व लाल, लाल कशामध्ये आहे? हिरव्यामध्ये आहे. हिरवा कशामध्ये आहे? निळ्यामध्ये आहे. इथून काय जाईल? सर्व हिरवा निळा आहे हे होते, सर्व लाल हिरवा आहे, सर्व लाल निळा आहे, सर्व लाल गुलाबी आहे, हे बरोबर होते. ते काय सर्व लाल निळा आहे, हा जो लाल आहे निळ्याच्या अंदर आहे, म्हणून काय होईल? सर्व लाल निळा आहे हे बरोबर येईल. सर्व निळा गुलाबी आहे, निळा बी निळा, निळा कशात आहे? गुलाबीमध्ये आहे, निळा कशात आहे? गुलाबीच्या अंदर आहे. मग काय होईल? हा पूर्ण तर हा हे बघा, हा गुलाबी आहे, पुन्हा गुलाबी आहे, गुलाबीच्या अंदर हा निळा आहे. मग काय होईल? सर्व निळा हा गुलाबी आहे हे बरोबर होईल. सर्व लाल निळा आहे, हा लाल आहे, लाल कशामध्ये? हिरव्यामध्ये आहे, निळ्यामध्ये आहे, गुलाबीमध्ये आहे. पण काय काय विचारलं आहे? सर्व लाल निळा आहे, सर्व लाल निळा आहे, हा लाल निळ्याच्या अंदर आहे, म्हणून काय सर्व लाल निळा आहे हे बरोबर येईल. काय येईल? हे दोन्ही बरोबर येईल. तर काय येईल? 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचं लेक्चर इथंच संपलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.